शासनाच्या शाश्वत विकास ध्येयानुसार महिलांना समाजात सन्मानाचे स्थान मिळावे या उद्देशाने कर्नाळ तालुका मिरज येथे वैशिष्ट्यपूर्ण उपक्रम आज राबवण्यात आला ग्रामपंचायतीच्या वतीने गावातील वंचित घटकांची विशेष सभा आयोजित केली होती त्यावेळी गावातील विधवा महिलांना ओटी भरण करून हळदी कुंकू लावून त्यांचा सन्मान करण्यात आला श्रीमती उषा प्रकाश ठोंबरे व श्रीमती सानिका सचिन चव्हाण या दोघींना हळदी कुंकू लावून औक्षण केले व खणा नारळाची ओटी भरून त्यांचा यावेळी सन्मान करण्यात आला एक अतिशय आगळा वेगळा समाजातील वंचित विधवांना सन्मान देण्याचा उपक्रम कर्नाळमध्ये आज राबवण्यात आला समाजातील विधवा या अनिष्ट रूढीला मुठमाती देऊन समाजात विधवांना सन्मानाने वागवले पाहिजे असे विचार यावेळी मांडले गेले यशदा पुणेचे प्रतिनिधी महादेव माळीस पुष्पा भोसले व श्वेतांबरी ऐन यांनी मार्गदर्शन केले या कार्यक्रमासाठी कर्नाळ गावच्या सरपंच संध्या कांबळे यांनी पुढाकार घेऊन कर्नाळ गावातील विधवांना सन्मान देण्याचा उपक्रम यशस्वी केला यावेळी त्या म्हणाल्या आज एकविसाव्या शतकात आपण असूनही पूर्वीपासून समाजात चालत आलेल्या विधवा बाबतीत ज्या रूढी परंपरा आहेत त्यामुळे त्यांना समाजात जी वागणूक दिली जाते त्याला फाटा देत गावातील अशा महिलांना सन्मानने इतर महिलांप्रमाणे बाळबडता यावे यासाठी आज आम्ही त्यांना हळदी गुंकू लावून त्यांचे ओटी भरण करण्याचा कार्यक्रम कर्नाळ ग्रामपंचायतीच्या वतीने हाती घेतला व तो यशस्वी केला यापुढे प्रत्येक विधवा महिले जकता महिला महिला समाज सन्मान आणि जगता यावे यासाठी कर्नाळ गावचे सरपंच या नात्याने सर्वांच्या सहकार्याने निश्चित प्रयत्न करेन यावेळी सर्व ग्रामपंचायत महिला सदस्या महिला बचत गट पदाधिकारी उपस्थित होत्या आज एकविसाव्या शतकात आपण असूनही पूर्वीपासून समाजात चालत आलेल्या विधवा महिलांच्या बाबतीत ज्या रूढी परंपरा आहेत त्यामुळे त्यांना समाजात जी वागणूक दिली जाते त्याला फाटात येत गावातील अशा महिलांना सन्मानाने इतर महिलांप्रमाणे समाजात वावरता यावे यासाठी आज आम्ही हळदी आज आम्ही त्यांना हळदी कुंकू कु लावून त्यांचे ओटी भरण करण्याचा कार्यक्रम आमचे कर्नाळ ग्रामपंचायतीच्या वतीने हाती घेतला व तो यशस्वी केला यापुढे प्रत्येक विधवा महिले सन्मानाने जगता यावे यासाठी कर्नाळ गावची सरपंच या नात्याने सर्वांच्या सहकार्याने सर निश्चित प्रयत्न करेल